बद्रीनाथ मंदिरातील लाईव्ह दर्शन आपण या ठिकाणी पाहत. ताई, आपलं नाव काय?
मी वसुधा चिकटे.
कुठले राहणार?
अहमदनगरहून आले.
नगरहून आलात. बरं, आपण केव्हा सुरुवात केलात?
आम्ही 14 तारखेला प्रवासाला सुरुवात केली. नगरहून पुण्यात आलो. हां.
जोरात आवाज.
<clears throat> बरं, नगरहून पुण्याला आलो. हे आमचे व्याही आहेत आंबेकर दादा.
अच्छा, हां.
आणि यात मीनाताई आंबेकर.
अच्छा.
यांच्या आग्रहास्तव आम्ही तिथून निघालो. पुण्यातून निघालो.
हां.
पुण्यातून दिल्लीला विमानाने आलो.
हां.
आणि दिल्लीतून मग ट्रॅव्हलची गाडी घेतली, हरिद्वारचं ट्रॅव्हल. मग हरिद्वारमध्ये गंगा स्नान करून पुढे गंगोत्री, पहिले यमुनोत्री, मग गंगोत्री, मग केदारधाम.
हां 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 हां.
केदारनाथाचं दर्शन झालं काल.
हां.
तिकडून आज पहाटेच आम्ही इथे दर्शनाला आलेलो आहोत.
अच्छा.
बद्रीनाथाच्या.
अच्छा, आपल्याला किती वेळ लागेल आता इथं तर भगवान बद्रीनाथ दर्शनासाठी?
आता ही 2-2.5 किलोमीटरची रांग आहे.
हां हां.
तर 7-8 तास लागतील म्हणतायत. बघू, 4 तासात झालं तरी चालेल. सध्या पूजा चालू आहे भगवानांची तिकडे, त्यामुळे दर्शन रांग बंद आहे. त्यामुळे ते आज दर्शन घेतल्याशिवाय जायचं आहे.
आपण हे चारधाम यात्रा केलेला आहे.
हां.
आपला त्याच्या मागचा हेतू, उद्देश काय? आपण काय मागितलात भगवानकडे, भगवान केदारनाथकडे, भगवान बद्रीनाथकडे, मा यमुनोत्रीकडे, मा गंगोत्रीकडे?
सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, एवढंच मागितलं.
अच्छा, आपली यात्रा सुखमय हो. आपण पुन्हा आता परत कधी जाणार आहात?
आता आमचं 27ला विमान आहे परत. आता ऋषिकेशला जायचं आहे. ऋषिकेश, देवप्रयाग, रुद्रप्रयाग, तिथला संगम बघायचा आहे.
आपल्या या यात्रेमध्ये आपल्याला काय त्रास झाला नाही ना?
नाही नाही, काही काही त्रास.
हं? जेवण, खाणं, चहा पाणी सर्व?
फक्त रहदारी खूप आणि सगळीकडे ट्रॅफिक जाम होतं आणि त्यामुळे एका जागी गाडीत बसून राहावं लागत होतं. 9-9 तास एका जागी बसून राहिलेलं आहे. तर
मग ह्याच्यामुळे आपल्याला मनस्ताप आला असेल, त्रास झाला असेल, मानसिक शारीरिक त्रास झाला असेल, आर्थिक त्रास झाला असेल?
नाही, त्रास झाला म्हणण्यापेक्षा ते पुढे जाईना सगळं हे. एक एक दिवस पुढचे हॉटेल बुक करता आले नाहीत.
अच्छा.
त्या दिवशीचे हॉटेल बुक केलेले वाया गेले.
हां, हां.
असं झालं.
अच्छा अच्छा.
खूप खूप शुभेच्छा आपल्याला. आपली यात्रा सफल हो, आपली मनोकामना पूर्ण हो. जय जय श्रीराम.
जय श्री
हर हर महादेव. जय बद्रीनाथ.
जय बद्रीनाथ, जय केदारनाथ, जय माता गंगोत्री, जय माता यमुनोत्री. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
नमो नमः.